नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की खतगावकर आणि वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबातील जो वाद होता <clears throat> तो संपुष्टात आलेला आहे काय, किंवा वाद होता काय, वाद मिटला काय? कारण काँग्रेस खासदार वसंतराव चव्हाण यांच्या निधनानंतर त्यांचे कुटुंब आणि माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्यात निर्माण झालेला दुरावा चर्चेअंती संपुष्टात आल्यामुळे काँग्रेस पक्षातील पेच स्थानिक पातळीवर सुटला आहे असा न्यूज संजय कुलकर्णी यांनी लोकसत्ताला केलेली आहे. नाहीतर कालच्या ह्याच्यामध्ये रवींद्र चव्हाणांना विचारलं की बॅनरवर मेनलताई आणि भास्करराव पाटलांचा फोटो दिसत नाही, पण ते म्हणाले की त्यांनी मुंबईमध्ये प्रवेश केला, पण स्थानिक इथं प्रवेश केल्यानंतर त्यांना योग्य ते स्थान बॅनरवर देण्यात येईल, ते पदाधिकाऱ्यांनी काढलेलं असते, अशा पद्धतीचं अतिशय राजकारणाला शोभेल असं उत्तर प्राध्यापक रवींद्र चव्हाणांनी दिलेलं आहे. भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सूनबाई डॉक्टर मेनलताई खतगावकर आणि माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांनी गेल्या महिन्यामध्ये मुंबईमध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तत्पूर्वी त्यांच्या काँग्रेस प्रवेशाला नायगावमधील चव्हाण गटाने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष विरोध दर्शविल्यामुळे खतगावकर व चव्हाण कुटुंब यांच्यात नातेसंबंध असूनही कटुता आली होती. पण शंकरनगरच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यामध्ये भास्करराव पाटलांनी हे जाणीवपूर्वक सांगितलं लोकांसमोर की वसंतराव हयात होते तोपर्यंत आम्ही त्यांच्या विरोधामध्ये लढलो, हे केलो, पण आता नाही. आता मेनलताई विधानसभेला आणि रवींद्र चव्हाण लोकसभेला, आणि मेनलताईंनी सुद्धा भाषणामध्ये म्हटलं की आपल्याला पूर्ण ताकद रवींद्र चव्हाणांच्या पाठीशी उभं करायची आहे, आणि अशा पद्धतीची घोषणा त्यांनी केल्यानंतर मग हे म्हणजे कार्यकर्त्यांचा संवाद, कारण भास्करदादा हे अत्यंत हुशार आहेत, चाणाक्ष आहेत. त्यांनी पाहिलं की जनतेचा कोल न घेता, कार्यकर्त्यांची संवाद बैठक न घेता अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले आणि कार्यकर्त्यांना आणि जनतेला हे आवडलं नाही, आणि त्यामुळं भाजपचं केंद्रामध्ये एवढं हे असून सुद्धा मोदी, शहा, नितीन गडकरी ह्या सगळ्यांच्या सभा होऊन सुद्धा वसंतराव चव्हाण निवडून आले. जनतेने हे मान्य केलं नाही, जनतेने जनता अद्यापही काँग्रेस सोबतच आहे हे जनतेने दाखवून दिलं. हे लक्षात घेऊन आपण भाजप सोडताना सुद्धा कार्यकर्त्यांची संवाद बैठक घेतली पाहिजे, लोकांना विचारूनच आपण पक्ष बदलतो आहोत असं काहीसं दाखवण्याचा प्रयत्न भास्करराव पाटलांनी केला आणि नंतर मग ते मुंबईला जाऊन त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. खतगावकर यांचा पक्ष प्रवेशापूर्वी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी कैलासवासी वसंतराव चव्हाण यांचे पुत्र रवींद्र चव्हाण यांच्याशी स्वतंत्रपणे चर्चा केली होती, पण या चर्चेवर चव्हाण यांचे समर्थक कार्यकर्ते समाधानी नव्हते. त्यामुळे खतगावकर यांचा पक्षप्रवेश झाल्यावरही तब्बल दोन आठवडे येथे अनिश्चितता आणि अस्वस्थ अस्वस्थता जाणवत होती. आठवड्यात खतगावकर यांनी नायगावला जाऊन रवींद्र चव्हाण आणि चव्हाण कुटुंबातील प्रमुख सदस्यांशी एका बैठकीत चर्चा केल्यानंतर दोन कुटुंबातील दुरावा संपुष्टात आल्याचं सांगितलं जाते आहे. या दोन कुटुंबातील वादाचा विषय काँग्रेसचे नेते अमित देशमुख यांच्यापर्यंत गेला होता. नांदेड जिल्ह्यातील काँग्रेसच्या हितासाठी चव्हाण परिवार व खतगावकर परिवार यांनी एकत्र येऊन काम करावं असा सल्ला अमित देशमुख यांनी सुद्धा दिला होता. त्यानंतर चव्हाण परिवार आणि खतगावकर यांनी यांची बैठक पार पडली आणि आपण पाहतो की अंत्यविधीला अमित देशमुखही आले होते आणि भास्करराव पाटीलही होते आणि भास्करराव पाटलांनी फार मिश्किलपणे अंत्यविधीच्या श्रद्धांजलीच्या प्रोग्राममध्ये सुद्धा ते असं बोलले की आम्ही अनेक वेळेस विरोधी पक्षात इकडं तिकडं होतो, पण त्यांनी अपक्ष असताना पक्ष सोडून सुद्धा आम्ही त्यांना मदत केली आणि त्यांनी अशोकरावांना मुख्यमंत्री होण्यासाठी त्यांनी मुंबईमध्ये मदत केली, हे त्यांनी त्या शोकसभेमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं. आणि म्हणून मग लक्षात येते की संबंध सुधारण्यासाठी दादांनी पाऊल पुढचं टाकलेलं होतं. जे विधान खतगावकर यांच्या सुनबाई डॉक्टर मेनलताई खतगावकर यांना नायगाव मतदारसंघात उभे करण्याचा निर्णय भास्करराव पाटील खतगावकर आणि त्यांच्या समर्थकांनी गेल्या महिन्यात घेतलेला होता. पण त्यांच्या या निर्णयानंतर चव्हाण कुटुंबातील दोन सदस्यांनी आम्ही नायगावमध्ये निवडणूक लढविणार असे जाहीर केल्यामुळे काँग्रेस पक्षातील पेच उघड झालेला होता. विधानसभेसोबतच नांदेडमध्ये लोकसभेची पोटनिवडणूक होणार असून काँग्रेस पक्षातर्फे रवींद्र चव्हाण यांचे एकमेव नाव उमेदवारीसाठी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीने प्रस्तावित केलेलं होतं आणि निवडणुकीत त्यांच्या मागे आपलं संपूर्ण बळ उभं करण्याची तयारी खतगावकर गटाने दर्शविलेली आहे. वसंतरावांच्या निधनानंतर काँग्रेस पक्षाकडे नेतृत्व शिल्लक राहिलेलं नव्हतं, पण खतगावकर यांच्या काँग्रेस प्रवेशामुळे ही जागा भरली गेल्याचे मानले जात आहे. त्यांनी चव्हाण कुटुंबाची भेट घेऊन चर्चा केल्यानंतर पक्षातील बरेच पेच निकाली निघाले. त्यानंतर दोन कुटुंबातील दिलजमाईला आपल्या समर्थकांची ही मान्यता मिळावी यासाठी चव्हाण कुटुंबाने आता पुढचे पाऊल टाकले आहे. आणि आपण पाहतो की काल अधिकृतपणे रवींद्र चव्हाणांच्या उमेदवारीची घोषणा झालेली आहे आणि त्यामध्येही त्यांना हे विचारलं गेलं तेव्हा त्यांनीही असं सांगितलं की नाही नाही बॅनरवर ते नसतील तर ते पदाधिकाऱ्यांनी काढलेले हे आहे. त्यांचा जिल्ह्यामध्ये पक्षप्रवेशाचा कार्यक्रम मोठा होईल आणि त्यानंतर मग त्यांना योग्य ते स्थान दिल्या जाईल असं म्हटलेलं आहे. नाहीतर मधल्या काळामध्ये त्यांचे जवळचे हे असलेले जिल्हा परिषद मेंबर असलेले संजय बेळगे आप्पा यांना काँग्रेसचं तिकीट मिळावं यासाठी सुद्धा मागणी होती. पण आता यांचं जर ते मिटलं असेल, दिलजमाई झाली असेल तर मग विधानसभेला मिनलताई असतील आणि लोकसभेला तर रवींद्र चव्हाणांचं नाव डिक्लेअर झालेलं आहे. आणि अमित देशमुखांनी जो आशावाद प्रकट केलेला आहे की खतगावकर आणि वसंतराव चव्हाण, रविंद्र चव्हाण यांचे कुटुंब दोन्ही एकत्र राहणं हे काँग्रेसच्या दृष्टीने सुद्धा हिताचं आहे. दोन एकत्र राहिली तर काँग्रेस पक्षाचा फायदा होईल आणि दोन्ही जागा आपल्याला निवडून आणायला सोप्या जातील. आणि अमित देशमुखांचा हा सल्ला त्यांनी मांडला आणि चर्चेतून हा सगळा वाद जो आहे तो मिटलेला आहे आणि हा या मतदारसंघाच्या दृष्टीने अतिशय चांगली बाब आहे असं आपण म्हणू. रवींद्र चव्हाणांच्या उमेदवारीला ज्या ज्या ठिकाणी पूर्ण तालुक्याच्या ठिकाणी शोकसभा झाल्या त्या सगळ्या सभांमध्ये प्रचंड जनसमुदाय आहे आणि सहानुभूतीच्या लाटीवर रवींद्र चव्हाण तर येतीलच, पण मेनलताईला सुद्धा त्याचा सपोर्ट होईल आणि विधानसभेला मेनलताई असतील आणि असा तो सगळा भाग असेल. आपल्याला काय वाटते? तिकडं भाजपमध्ये सुद्धा नायगाव विधानसभेला अनेक प्रकारची रस्सीखेच चालू आहे. पक्ष चाचपणीमध्ये त्या ठिकाणी सुद्धा नायगावमध्ये भाजपला देखील प्रचंड अंतर्गत स्पर्धा सुरू झालेली आहे. राजेश पवार यांनी पक्षास त्यांचा आणि पूनम पवारांचं नाव दिलेलं आहे. कुंटूरकर राजेश राजेश कुंटूरकरांचे नाव त्याच्यामध्ये आहे. म्हणजे हे तिघापैकी कोणतरी एक उमेदवार आहे. पण शिवराज पाटील होटाळकर, बालाजी बच्चेवार ह्या सगळ्यांनी ही मागणी केलेली आहे. तेही पक्षाकडं तिकीट मागत आहेत, पण तिकीट भाजपचं कोणाला मिळते हेही पाहावं लागेल. भाजपमध्ये असलेली ही सगळी स्पर्धा जी आहे, श्रवण भेलोंडे सुद्धा तिकीट मागत आहेत, मारुतराव कोळी गुरुजी सुद्धा विधानसभा आणि लोकसभा कोणतेही तिकीट मिळालं तर चालते म्हणत आहेत. हे सगळं पाहता पक्षामध्ये अशा पद्धतीची रस्सीखेच चालू आहे आणि त्याचा फायदा म्हणजे भाजपमध्ये अंतर्गत जेवढे अधिक उमेदवार असतील त्याचा अधिक फायदा मेनलताई खतगावकरांना होईल आणि म्हणून मग मेनलताई खतगावकरांच्या विजयासाठी आणि रवींद्र चव्हाणांच्या विजयासाठी भास्करराव पाटील आणि रवींद्र चव्हाण यांचं कुटुंब एक असणं हे या मतदारसंघाच्या दृष्टीने अत्यावश्यक आहे आणि त्या दिशेने हे जे पडलेलं पाऊल आहे ते या मतदारसंघासाठी अत्यंत चांगलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. आपण ग्राउंड लेव्हलला असता काय चालू आहे या भागामध्ये आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.